हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज स्वामींची पुण्यतिथी होती, त्यामुळे स्वामींचं भरपूर अशी सगळ्यांनी सेवा करायची आहे. तर मी ही सेवा करणार आहे. तर चला देवपूजेला तर सुरुवात करायची. त्यासाठी मी पहिल्यांदा दारांगण स्वच्छ केलं आणि सर्वांनी न चुकता हा पूर्ण ब्लॉग पहा आणि नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यांनी भरभरून अशा कमेंट्स करायच्या आहेत. तुमच्या कमेंट्समुळे मला अजून व्हिडिओ बनवायला उत्साह येतो आणि खरंच प्रोत्साहन मिळतं की तुम्ही ज्या कमेंट्स करता आणि बहुतेक ताई अशा आहेत की त्या न चुकता मला कमेंट्स करतात, तर मी त्यांचे खूप मनापासून धन्यवाद मानते की त्या ताईंचं नाव घेणार आहे मी आत्ता लवकरच. पण त्यांना आवडते का नाही मला त्यांनीही कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. पण त्या ताईंचं खरंच 2-3 ताई अशा आहेत की त्या न चुकता मला कमेंट्स करत असतात आणि दादाही असे आहेत की मला न चुकता कमेंट्स करत असतात. तुम्ही तुमच्या कमेंट मला खरंच खूप मला छान वाटतं. चला आता ब्लॉगला सुरुवात करते. तर दारांगण स्वच्छ झाल्यानंतर रांगोळी काढून घेतली होती. आज हळदीचं लेपन वगैरे करायचं होतं, पण आज मसाला करायच्या ह्याच्यामुळे हळदीचं लेपनाला खरंच मी उशीर केला, आज केलं नाही. फक्त रांगोळी वगैरे काढून घेतली आणि संध्याकाळी करणार होते. तर मी संध्याकाळी हळदीचं लेपन करणार होते. तर तोपर्यंत मी म्हटलं सकाळी सकाळी लवकर देवपूजा करून घ्यायची, जप वगैरे करायचा होता मलाही. आणि जे पारायण आपण लावलेलं आहे सारामृत, तर ते परीचे पप्पा वाचतात संध्याकाळी. तर आज संध्याकाळी उद्यापन होणार होतं, म्हणजे समाप्ती होणार होती. तर एकदम साध्या पद्धतीने मी शिऱ्याचा नैवेद्य दाखवला होता स्वामींना संध्याकाळी. आणि देवाला आता गंध लावून घेते, हिनात्तर लावून झाला, त्यानंतर गंध लावून घेणार होते. आणि आता आम्हाला काही नैवेद्य दाखवायचा नाही पुरणपोळीचा ह्याच्या, त्यामुळे मी फक्त शिऱ्याचा नैवेद्य दाखवून घेणार होते. तर देवपूजा पूर्ण झाली, त्यानंतर मी घंटीनाद केला, त्यानंतर सगळं आरती वगैरे झाली होती आणि स्वामींना मुजराही केला सगळ्या मुलांनी वगैरे आम्ही. आणि देवपूजा कशी वाटते मला कमेंटमध्ये सांगायचं आहे सगळ्यांनी. आणि आज जास्वंदीची फुलं अगदी कमी मिळाली, तर मी जी शेजारी आमच्या इथं मोगऱ्याची फुलं होती तर ती एक 7-8 फुलं मिळाली, तर तीच फुलं मी आता स्वामींना वाहिलेली आहेत. आणि स्वामींना हा नवीन ड्रेस शिवलेला कसा वाटतो तो मगही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि ज्या ताईंना असे ड्रेस शिवायला शिकायचे आहेत त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्यांना ड्रेस शिवायला नक्की शिकवील. खरंच खूप छान सोपे पद्धतीने आपल्याला मूर्तीला आपल्याला ड्रेस शिवता येतात. स्वामींची जी छोटीशी मूर्ती असेल आणि त्यालाही छान शिवता येतं आपल्याला आणि एकदम घरगुती पद्धतीने अजिबात जे आपले ब्लाऊज पीसचं कापड असेल त्यातून आपल्याला शिवता येतं, आपल्याला रेडीमेड आणायची गरजच पडत नाही. तर तुम्हाला शिकायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला नक्की ड्रेस शिवायला शिकवील. तर चला आता मसाल्याची तयारी केली होती, सगळं निवडून वगैरे घेतलं मी, जिरं वगैरे सगळं निवडून घेतलं. आणि त्यानंतर आता बघा काय काय घेतलेलं आहे मी सगळं तुम्हाला दाखवते. तर जे आपले गरम मसाले असतात सगळं घ्यायचे, त्यात खसखस पाकीट घेतलेले, एक पाकिट घेतलेलं आहे मी खसखसचं आणि तमालपत्रीचं घेतलेलं आहे आणि धने, बडीशेप आणि खोबरं, तीळ आणि कांदे आहेत ना मी सुकवून घेतले होते. मला वाटतं 1-1.5 किलो कांदे कापले असतील मी, तर त्यावेळेस एक ताट भरून झालेले बघा. 5 ताटं झाली होती माझी. आणि लसूण सोलायचा होता, मग तुम्हाला दाखवण्यासाठी मी दाखवते आता. असं लसूण मी निवडून घेणार होते आणि सगळं मी जमा करून घेतलं गॅसवरती. आणि आता एक एक भाजून थंड होण्यासाठी ठेवायचे. सगळ्यात पहिल्यांदा मी तेल गरम करून ठेवलं होतं आणि ते थंड होऊन द्यायचे आणि आपल्याला बाटलीत भरून घ्यायचे. तर आज परीनेसुद्धा मला खरंच खूप मदत केली. परीने ही छोटी मोठी जी कामं होती ती आवरण्यात मदत केली आणि बरंचसं काम राहिलं होतं तर तिने छोटी छोटी कामं जी होती, कपडे वाळत घालणं किंवा फरशी वगैरे पुसणं तिने केलं आहे. आणि आज तुम्हाला मी महत्त्वाची टिप्स सांगणार आहे की ज्या लाल मिरच्या असतात आपल्या, तर त्या आपण गरम करण्याची माझी पद्धत मी तुम्हाला सांगते की आपण पातेल्यामध्ये ठेवायचं आणि उन्हात ठेवलं पातेलं की आपोआप पातेलं गरम होतं आणि त्यानंतर गॅसवरती आणून ठेवलं की आपल्याला थोडंसं अगदी थोडं थोडं तेल घालून फक्त आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, मिरच्याची उलटपालट करायची म्हणजे खालची साईड वरती, वरची साईड खाली असं होतं आणि पूर्ण मिरची छान अशी भाजली जाते. तर सगळं मी गरम मसाले आता खोबरं आणि तीळ एका जागेवरती असं बांधून घेतलेलं आहे पिशवीमध्ये, म्हणजे त्या मावशींकडे आपण दिलं की ते एकदम व्यवस्थितपणाने मिरची खातात. तर मी 2 पिशव्यांमध्ये मिरची झालेली आहे. तेल थंड करून बाटलीत भरून ठेवलं, सगळं तयारी केली. आणि त्यानंतर इतकी भांडी पडली होती, तर आपलं कुठलंही काम असू ते आपल्याला सगळं कामावरून मगच घराबाहेर पडावं लागतं, का तर आपण कसं येतं आल्यानंतरही आपल्यालाच काम करायचं असतं. तर चला परीने आता फरशी वगैरे पुसून घेते, का तर सकाळी मला गडबडीत झाली नाही बरं का. मी अंगण वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं आणि पहिलं मसाल्याची तयारी केली, का तर खूप ऊन होतं, त्यामुळे मी मसाल्याची तयारी करायच्या ह्याच्यात बसले आणि सगळं भांडी वगैरे माझी आवरली. आणि त्यानंतर आता मी निघाले होते मसाला करण्यासाठी. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मसाला कसा झाला तो नक्की पाहायला मिळेल. तर सगळ्यांनी ब्लॉग पूर्ण पहा आणि कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.